हे सगळे खोटे आरोप केलेले, डमी उमेदवार उभं करणं, खोटं आरोप करणं हा त्यांचा पहिल्यापासून छंद आहे. शिक्षकांबद्दल काय केलं यांना सांगायला त्यांना काहीच जागा नाही. त्याच्यामुळे हे इलेक्शन मुळात शिक्षकांचं आहे, शिक्षक मतदारसंघाचं आहे, हे काही कारखान्याचं इलेक्शन नाही. मी आता 3 मुख्यमंत्र्यांबरोबर काम केलं, पण शिक्षण क्षेत्राला सगळ्यात योगदान देणारा हा मुख्यमंत्री. 1160 कोटी रुपयाचा निधी कधीही दिला नाही, ह्या मुख्यमंत्र्यांनी दिला. निवडणुकीचा प्रचार फार सुंदर चालू आहे. गेल्या सातत्याने 6 वर्षापासून मी काम करत असल्यामुळे हा प्रचार म्हणताना कंटिन्यू काम असल्यामुळे प्रचार तर एकदम आनंदात चालू आहे. सगळ्या ठिकाणी मेळे होत आहे, मिटिंग होत आहे, सगळ्या मुख्याध्यापक संघाचा, TDFचा, सगळ्या संघटनेचा मला पाठिंबा मिळाला आहे. त्याच्यामुळे निवडणूक अशी फारशी मला हे वाटत नाही.
नगर जिल्ह्यामध्ये कुठं कुठं आतापर्यंत प्रचार झाला, कसा पाठिंबा कसा मिळाला?
मी नगर जिल्ह्यातली अशी एकही शाळा नाही आणि एकही गाव नाही का तिथं मी गेलो नाही. असा प्रत्येक शाळेवर गेलो, प्रत्येक गावात गेलो, नुसतं गावात नाही, वाड्या वस्त्याच्या शाळेपर्यंत मी पोहोचलेलो आहे.
शिक्षकांचा काय प्रतिसाद, कसा
एकदम 100% प्रतिसाद आहे. सर्व शिक्षकांचे इतके कामं झालेले का प्रमाणापेक्षा जास्त कामं झालेले, सगळे हायलाइटेड काम आहे.
हायलाइटेड कामं सांगू शकता?
म्हणजे या राज्यामध्ये 12-12 वर्षापासून आमच्या लोकांना पगार नव्हता, त्यांना साधारणतः मी 1160 कोटी रुपये मिळवून दिले, तर आज राज्यातला 97% शिक्षक आमचा पगार घेतो आहे. ह्या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर जुनी पेन्शन योजना ही फार महत्त्वाचा विषय होता. तो 19 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता. मी आमदार झाल्यानंतर तो आता कुठंतरी पटलावर आला आणि आता त्या प्रोसेसमध्ये आला. त्यातले 5,500 लोकांना जुनी पेन्शन योजना दिली, 21,000 लोक, 21,412 लोक राहिले. त्याला येणाऱ्या पुढच्या महिन्यात अधिवेशन, 27 तारखेला अधिवेशन, त्यामध्ये तोही प्रश्न त्यांचा मार्गी लागणार आहे. हे सगळे खोटे आरोप केलेले, डमी उमेदवार उभं करणं, खोटं आरोप करणं हा त्यांचा पहिल्यापासून छंद आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही. शिक्षकांबद्दल काय केलं यांना सांगायला त्यांना काहीच जागा नाही. त्याच्यामुळे हे इलेक्शन मुळात शिक्षकांचं आहे, शिक्षक मतदारसंघाचं आहे, हे काही कारखान्याचं इलेक्शन नाही.
संस्था चालक आणि शिक्षक यात काय?
संस्थाचालक, मी स्वतः शिक्षक आहे ना,
म्हणजे शिक्षक म्हणतात संस्था चालक आणि बाकी संस्था चालक होते.
बाकीचे पण मी स्वतः शिक्षक आहे ना, त्याच्यामुळे संस्थाचालकांसंदर्भात काय बोलू शकतो.
यावेळेला मतदारांना काय सरप्राईज आहे?
मागच्या वेळेस
हे सरप्राईज वगैरे नाही, त्यांचं काम 1500 कोटी रुपयाचे बिलं दिले काढून, ही सरप्राईज आहे त्यांच्यासाठी.
नाही, आता आरोप झाले तुमच्यावर की मागच्या वेळेस साड्या वाटल्या ते काय त्याच्या
आरोप करण्याला हे त्या वाटायला आणि आरोप करायला काही करू शकतं, कोणी काही म्हणतं, त्याला काय अर्थ तरच
मागच्या वेळेस पैठणी वाटल्या होत्या, आता यावेळेस काही बरं, या मागच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा घेतला होता, यावेळेस तुम्ही एकनाथ शिंदे यांचा पाठिंबा घेतला.
घेतला. मुळात मला सगळ्या लोकांना एकच विनंती करायची, मी आता 3 मुख्यमंत्र्यांबरोबर काम केलं, पण शिक्षण क्षेत्राला सगळ्यात योगदान देणारा हा मुख्यमंत्री. 1160 कोटी रुपयाचा निधी कधीही दिला नाही, ह्या मुख्यमंत्र्यांनी दिला.
जुनी पेन्शन योजना आत्तापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी 19 वर्षात घोषित केली नाही. या मुख्यमंत्र्यांनी जुनी पेन्शन योजना देऊ ही घोषित केलेली. म्हणजे असंख्य कामं या मुख्यमंत्र्यांनी केलेली. 1500-1500 कोटी रुपये ह्या विभागाला बिलाचे देतो. आत्तापर्यंत आमच्या शिक्षकांना एवढा कधी फायदा झाला नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला देऊन आमचे सर्व शिक्षक माझ्याबरोबर राहतील.